जय भीम, नमो बुद्धाय. या ठिकाणी आपण बघितलं की ज्याप्रमाणे अ, युवकांची किंवा पुरुषांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे या मोर्चामध्ये, त्याचप्रमाणे महिलांची संख्या आहे आणि तरुणींची पण संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आपल्यासोबत आहेत अ, जान्हवी शेलार, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आपण या मोर्चाचं काय महत्त्व आहे, बौद्धगया टेम्पलचं काय महत्त्व आहे, विहाराचं, आणि हा जो मोर्चा काढलेला आहे हा कशा प्रकारे यशस्वी झाला.
एक तरुणी आणि एक विद्यार्थिनी म्हणून मी जेव्हा आजची जनरेशन बघते तर तेव्हा बऱ्याचशा गोष्टी डिस्ट्रॅक्ट करतात, व्यसनाला लागतात किंवा गैरव्यवहार हा अत्यंत प्रमाणात ह्या जनरेशनमध्ये भरलेला आहे. आणि त्यातून मुक्तीचा ह्या संपूर्ण जे जेनझी असतील, मिलेनियम असतील, जेन अल्फा, या सगळ्या जनरेशनला एक मुक्तीचा मार्ग एकमेव आहे, तो म्हणजे बुद्ध धर्म, बौद्धांचा धर्म. आणि त्या बुद्ध धर्माचं संवर्धन करणं हे मला असं वाटतं प्रत्येक युवकाची जबाबदारी आहे, तरुणीची, तरुणांची जबाबदारी आहे. कारण जर तो बुद्ध धर्म, बुद्ध बुद्धांचे आपण आचरण केले नाही, त्यांच्या विचार, सम्यक विचारांचं आपण पालन केलं नाही, तर मला असं वाटतं ही जी आमची पुढची पिढी आहे ती खूप अत्यंत भरकटली आहे, ती अजून भरकटणार. आणि म्हणून आज मी एक तरुणी म्हणून, एक युवती म्हणून आणि समस्त विद्यार्थी वर्गाला आणि युवक वर्गाला आव्हान करते की आपण आपल्या आपल्याला जर सम्यक जीवन जगायचं असेल, आपल्याला जर शांत जीवन जगायचं असेल, दुःखातून आपल्याला मुक्त मुक्त व्हायचं असेल, आपल्याला जर खरंच खूप प्रबळ व्हायचं असेल ह्या जीवनात, तर आपल्याला बुद्धांच्या मार्गावर चालणं गरजेचं आहे. आणि तो बुद्धांचा मार मार्गाचा रूट महाबोधी विहार आहे, बुद्धगया आहे. तिथे प्रत्येक तिथे आपण पाहतो की तिथे अनेकसे गोष्टी झाल्या, जसं की तिथे बुद्ध आपलं ट्री आहे, महाबोधी ट्री आहे, तर तिथे बुद्धांना प्रा ज्ञानप्राप्ती झाली आणि तिथून संपूर्ण म्हणतो एक धम्मचक्र फिरलं. आणि म्हणून ते धम्मचक्रासाठी, त्या धम्मासाठी आज आम्ही इथे आलो आहोत.
आम्ही आलोय पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुका तालुक्यातून आलोय. वंचित बहुजन आघाडीचे माथाडी आणि युवा आघाडीचे सर्व कार्यकर्ते आज ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आंबेगाव तालुक्याने इथे आलेलो आहे. तर आमचं या सरकारला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एवढेच इशारा आहे, विनंती नाही इशारा देतो का खरं अतिक्रमण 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 जे काही बोललं जाते तर खरं अतिक्रमण या सरकारने आपल्या बुद्धगया बुद्ध विहारवर केलेलं आहे, असं मी वंचित बहुजन आघाडीतर्फे म्हणजे जाहीरपणे त्यांच्यावर म्हणजे आरोप आहे का त्यांनीच खरं अतिक्रमण केलेलं आहे. आणि आजचं जे काही इथं पुणे पुणे जिल्हा अधिकारी कार्यालयावर जे काही वंचित बहुजन आघाडी बौद्ध सेवा महासभेच्या वतीने जे काही इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर जे काही आंदोलन उभारणी केलेली आहे, या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडी आंबेगाव तालुक्याच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
गायकवाड, भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड शहर माजी अध्यक्ष. आज या ठिकाणी बुद्धगया महाविहार हा बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी जो महामोर्चा झालेला आहे त्या त्याच्यामधून आम्ही मागणी करत आहोत की हे बौद्धांच्या ताब्यात मिळाले पाहिजे. जर एकोणीसशे एकोणपन्नास मधला जो ऍक्ट आहे तो रद्द झाला पाहिजे अशी मागणी या ठिकाणी केली जाते. परंतु मला या ठिकाणी सुचवावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये याची सुतोवाच केली होती आणि बाबासाहेबांच्या घटना एकोणीसशे पन्नासला ज्यावेळेस लागू झाली त्याच्यामध्ये स्पष्ट दुसऱ्या कलमामध्ये सांगितलेलं आहे की यापूर्वीचे जे जुने कायदे आहेत, मग मनुस्मृतीचे जे कायदे असतील ते रद्द झाले पाहिजे आणि ते रद्द केले आले आहेत. मग हे कायदे रद्द झाल्यानंतर हा कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा राहिला कसा, हा मूळ मुद्दा आहे. त्या याच्या याच्यावरती आपण लक्ष देऊन आम्ही सर्वजण या रस्त्यावरती उतरलेलो आहोत आणि हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळाल्याशिवाय बाळासाहेब आंबेडकरांनी, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष भीमराव साहेब आंबेडकरांनी जो आदेश दिलेला
बुद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा पूर्णपणे रद्द झाला पाहिजे आणि बुद्धगया येथील महाविहार जे आहे त्याचं जे व्यवस्थापन आहे ते आज रोजी ब्राह्मण पंडितांच्या ताब्यात आहे. ते त्यांच्या हातातून काढून त्यांची हकालपट्टी करून ते बौद्ध भिक्षू आणि बौद्ध अनुयायांच्या हातात मिळावं, या दोन प्रमुख मागण्यांसाठी <clears throat> हे आंदोलन राज्यव्यापी आंदोलन होत असताना पुणे शहरामध्ये, पुणे जिल्हा असेल, पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल, इथून भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, त्याच्या सगळ्या आघाड्या, विंगचे सगळे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, बौद्ध अनुयायी, आंबेडकरवादी, संविधानवादी हजारो लोकांनी हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. या मोर्चाची सुरुवात सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा एम जी रोड या ठिकाणाहून झाली आणि कलेक्टर कार्यालयाच्या तिथं त्याची सांगता होण्याच्या आधी आम्ही पुणे जिल्ह्याच्या आर डी सी मॅडम आदरणीय ज्योती कदम मॅडम यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनाने सांगता होत आहे. हा जो बुद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास आहे हा अत्यंत जुलमी आहे. या कायद्यामध्ये स्पष्टपणे तेव्हा नमूद केलेलं आहे की त्या बुद्धविहाराचं व्यवस्थापनाची जी कमिटी आहे त्या कमिटीमध्ये नऊ सदस्य असतील, त्या नऊ पैकी पाच लोक हे ब्राह्मण समाजाचे आहेत जे त्या ठिकाणी कर्मकांड करतात आणि त्या कमिटीचा जो अध्यक्ष आहे तो कायमस्वरूपी अध्यक्ष हा हिंदू ब्राह्मण आहे आणि चारच लोक बौद्ध त्या ठिकाणी आहेत. तर अशा प्रकारचा जुलमी कायदा आहे. आपण भारतीय राज्यघटनेचं आर्टिकल पंचवीस आणि सव्वीस नुसार जर पाहिलं तर ज्या धर्माचं मंदिर आहे, ज्या धर्माचं विहार आहे, त्याच धर्माचे लोक त्याचं व्यवस्थापन करायला असले पाहिजे. असं असताना सुद्धा तत्कालीन जे केंद्र सरकार असेल, मग ते काँग्रेसचं सरकार तेव्हा होतं, बिहारमध्ये काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी तो कायदा निर्माण केला आणि आज केंद्रामध्ये आपण पाहतो की मोदीचं बीजेपी सरकार, भाजपा सरकार आहे आणि राज्यामध्ये त्या बिहार राज्यामध्ये नितीश कुमारांचं सरकार आहे, ते सुद्धा बीजेपी पुरस्कृत आहे. म्हणजे बीजेपी सुद्धा त्यावेळी काँग्रेस ही बौद्धांच्या विरोधात होती, आज बीजेपी बौद्धांच्या विरोधात असताना आपल्याला दिसते आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब या यांच्या आदेशाने हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर होत असताना पुणे शहरामध्ये सुद्धा पुणे जिल्हा आणि पिंपरी चिंचवड शहर पुणे शहराच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. ह्या दोन मागण्या आहेत. त्या ठिकाणचं बुद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द झाला पाहिजे आणि बुद्ध विहार महाविहार बुद्धगयाचं त्याचं जे व्यवस्थापन आहे ते संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात असावं. ह्या दोन मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच ज्वलंत स्वरूपामध्ये, उग्र स्वरूपामध्ये इथून पुढच्या काळात होत राहील असं आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती महोदयांना निवेदन.